एकनिष्ठा आणि त्यागाचं फळ नेहमी मिळतं. शूद्रक नावाचा एक राजा होता. वीरवर नावाचा एक राजकुमार दूरच्या देशातून त्याच्याकडे आला. त्याने राजाला नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, मला आपली सेवा करायची आहे. पूर्वी कधी कोणी केली नसेल अशी मी आपली सेवा करीन. शूद्रक राजाने वीरवराला विचारलं, त्यासाठी तुला किती वेतन हवं? महाराज, मला रोज 500 सुवर्ण नाणी हवीत. माझे दोन हात आणि माझी तलवार यांच्या सहाय्यानं मी आपली सेवा करीन. शूद्रक राजाला ते वेतन जास्त वाटलं. त्याने वीरवराला नाही असं म्हटलं. तरी वीरवरानं राजाला नम्रपणे नमस्कार केला आणि तो जाऊ लागला. राजाचा एक मंत्री खूप अनुभवी होता. तो राजाला म्हणाला, महाराज, हा वीरवर आगंतुक म्हणजे तुम्ही न बोलवता आपणहून इथे आले आहे. तो कसा आहे हे कळण्यासाठी त्याची परीक्षा घ्या, मगच त्याला योग्य वाटेल ते सांगा. शूद्रक राजाला ते पटलं. त्यांनी वीरवराला सेवा करण्याची संधी दिली. राजाचे रक्षण करण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवली आणि दिवसाला 500 सोन्याची नाणीही त्याला दिली. मग राजाने आपल्या गुप्तहेरांकडून वीरवर काय करतो यावर लक्ष ठेवलं. वीरवराला वेतन मिळाल्यावर त्यातील अर्ध वेतन त्यांनी दुर्गादेवीच्या मंदिरात जाऊन देवीपुढे ठेवलं आणि पुजाऱ्यालाही दान दिलं. उरलेल्या वेतनातील अर्धा भाग गरजू, दुःखी, गरीब लोकांना वाटून टाकला. शेवटी उरलेल्या वेतनातील पैसा त्यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी, भोजनासाठी खर्च केला. वीरवर रोज अशा तऱ्हेने वेतन खर्च करीत होता. हे सर्व गुप्तहेरांनी राजाला सांगितलं. वीरवर रात्रंदिवस हातात तलवार घेऊन राजाच्या महालाबाहेर उभा राहायचा आणि राजाचे रक्षण करायचा. राजाने आज्ञा दिल्याशिवाय आपल्या घरी जायचा नाही. एकदा राजा आपल्या महालात झोपलेला असताना मध्यरात्री एका स्त्रीच्या करुण रडण्याचा आवाज त्याला ऐकू आला. वीरवर महालाबाहेर तलवार घेऊन पहारा करत होता. राजाने त्याला कोण रडत आहे ते पाहण्यासाठी पाठवलं. नंतर राजाही आपली तलवार घेऊन गुपचूप त्याच्या मागोमाग निघाला. रडण्याच्या आवाजाच्या दिशेने जात वीरवर नगराच्या बाहेर दुर्गादेवीच्या मंदिराजवळ पोहोचला. तेथे एक सुंदर स्त्री रडत असलेली त्याला दिसली. वीरवराने तिला विचारलं, कोण आहेस तू? का रडतेस?
ती स्त्री म्हणाली, मी राजाची राजलक्ष्मी आहे. पुष्कळ काळ मी या राज्यात सुखाने राहिले, पण आता मला इथून गेलं पाहिजे. त्या दुःखानं मी रडतीये. वीरवराला वाईट वाटलं, कारण तिथे राजलक्ष्मी असल्यानं राज्यात सर्वत्र सुख समाधान होतं. वीरवर म्हणाला, देवी, तुमची कृपा आहे म्हणून महाराज कुशल आहेत. राज्यातील नागरिक सुखी आहेत, तेव्हा इथून जाऊ नये. मी त्यासाठी कोणता उपाय करू? राजलक्ष्मी म्हणाली, तू तुझा दुर्गादेवीसमोर बळी दे, तर मी शूद्रक राजाच्या राज्यात राहीन. देवी अदृश्य झाली. लपून बसलेल्या राजानेही हे पाहिलं. वीरवराने विचार केला की माझ्या राजाच्या आणि राज्याच्या कार्यासाठी स्वतःचा उपयोग होतो हे भाग्यच. तो लगेच दुर्गादेवीच्या मंदिरात आला आणि देवीसमोर तलवारीने आपलं मस्तक छाटणार एवढ्यात देवी प्रकट झाली आणि म्हणाली, वीरवरा, तुझं धैर्य आणि राजावरील निष्ठा पाहून मी प्रसन्न झाले आहे. मी तुझी परीक्षा घेतली. जा, तुझं कल्याण होईल. वीरवराने देवीला नमस्कार केला आणि आनंदाने तो महालाकडे परतू लागला. लपून बसलेला राजाही गुपचूप आधीच महालात परतला होता. सकाळी राजानं वीरवराला विचारलं, काल रात्री कोण रडत होतं? महाराज, कोणीतरी स्त्री रडत होती. मला पाहून ती अदृश्य झाली, विशेष काही नाही. शूद्रक राजा संतुष्ट झाला. त्याने विचार केला, वीरवराची स्तुती करावी तेवढी थोडीच आहे. हा उदार आहे, सर्वांची मदत करतो, स्वतःची स्तुती मात्र करत नाही. राजाशी एकनिष्ठ आहे. तेव्हा राजाच्या अंगी असणारे सगळे गुण याच्यात आहेत. मग राजाने राजसभा बोलवली. सर्व सभासदांना रात्री घडलेल्या घटना सांगितल्या. सभासदांनी वीरवराची स्तुती केली. राजा म्हणाला, वीरवरा, तू माझ्या राज्यासाठी त्याग केलास. तू राजा होण्यास पात्र आहेस. आजपासून तू कर्नाटक प्रदेशाचा राजा झालेला आहेस. तेव्हा मित्रांनो, एकनिष्ठा आणि त्यागाचं फळ नेहमी मिळतं. आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.